दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षामध्ये भारतीय शेअर मार्केटमध्ये मोठी वाढ झालेली आहे. त्याचा परिणाम I P O मार्केटवर सुद्धा आपल्याला दिसून आलाय. या वर्षाच्या सुरुवातीपासून कंपन्यांनी I P ओद्वारे रेकॉर्ड ब्रेक फंडिंग उभं केलेलं आहे. रिपोर्ट्सनुसार दोन हजार चोवीसच्या सुरुवातीपासून कंपन्यांनी I P O launch करून शेअर मार्केटमधून एक पॉईंट बावीस लाख कोटी रुपये उभे केले. चालू आर्थिक वर्ष संपायला अजून दोन तीन महिने बाकी आहेत, त्यामुळे हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. दोन हजार पंचवीस मध्ये अनेक मोठ्या कंपन्यांचे I P O देखील येतील अशी शक्यता आता वर्तवली जात आहे. अशातच मुकेश अंबानी यांची कंपनी रिलायन्स जिओ लवकरच देशातला सगळ्यात मोठा I P O launch करण्याच्या तयारीत आहे. भारतातील सगळ्यात मोठ्या I P Ocha विक्रम आधी एल I C आणि नंतर ह्युंदाई इंडियाच्या नावावर होता. आता मुकेश अंबानी हा विक्रम मोडणार असल्याचं दिसून येते. त्यांची टेलिकॉम कंपनी रिलायन्स जिओचा I P O पुढील वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये येऊ शकतो. त्यामुळं या I P Ochi उत्सुकता सगळ्याच गुंतवणूकदारांना आहे. हा I P O इतका खास का आहे, I P Ochi size किती असेल, कंपनीचा नक्की काय प्लॅन आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आज आपण घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर Paisapaniला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा. भारतातील आणि आशियातील सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आणि रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष मुकेश अंबानी पुढील वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये त्यांची टेलिकॉम कंपनी रिलायन्स जिओचा I P O launch करू शकतात. वृत्तसंस्था रॉयटर्सने ही माहिती दिली असून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही, परंतु करोडो गुंतवणूकदार या घोषणेची वाट बघत आहेत. जेफ्रीज या अमेरिकन इन्व्हेस्टमेंट बँकेच्या अनालिसिसनुसार रिलायन्स जिओचे I P O valuation एकशे बारा बिलियन डॉलर्स म्हणजे जवळपास नऊ पॉईंट चार लाख कोटी रुपये एवढा आहे. जेव्हा जिओचा I P O येईल तेव्हा तो भारतातला सगळ्यात मोठा I P O असणार आहे असा अंदाज आत्ताच वर्तवला जातोय. रिलायन्स जिओचे साधारणपणे अठ्ठेचाळीस कोटी कस्टमर्स आहेत आणि भारतातली सगळ्यात मोठी कस्टमर्स असणारी ही कंपनी आहे. कंपनीची मुख्य स्पर्धा भारती एअरटेल बरोबर आहे. या I P O बद्दल अधिक माहिती आपण जाणून घेणारच आहोत, मात्र त्याआधी मार्केटमधील योग्य संधी साधण्यासाठी आपल्याकडे एक विश्वसनीय प्लॅटफॉर्म असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अशाच एका प्लॅटफॉर्मचं नाव आहे ब्लिंकेक्स, जो तुम्ही एकदा नक्की ट्राय करू शकता. मार्केटमध्ये गुंतवणूक करणं हे फक्त ट्रेंड समजून घेणं किंवा योग्य स्टॉक निवडण्यापुरतं मर्यादित नसतं. त्यासाठी ब्लिंकेक्सवर तुम्हाला real time data, advance analysis, experts guidance मिळतो. त्यामुळं योग्य निर्णय घेणं सोपं होतं. यावर बिगिनर्ससाठी फायदेशीर रिसर्च कॉल मिळतात. त्यामध्ये इक्विटी आणि एफ एन ओ ट्रेड्समध्ये एंट्री, स्टॉप लॉस आणि टार्गेट प्राइस याची माहिती दिली जाते. ब्लिंकेक्सचा दोन महिन्यांचा जो प्लॅन आहे तो एकशे नव्याण्णव रुपयांना आहे, तर फक्त सातशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला दहा महिन्यांचा प्लॅन मिळतो, जो आधी सहा महिन्यांचा होता. यामध्ये zero brokerage, zero fund transfer fee, zero auto square off charges, तसेच unlimited equity, I P O, currency आणि N S E F N O ट्रेडिंगचा समावेश आहे. ब्लिंकेक्स तुम्हाला एक डेडिकेटेड रिलेशनशिप मॅनेजर, सत्तर प्री डिफाईन्ड रिपोर्ट्स, साप्ताहिक वेबिनार्स आणि स्ट्रॅटेजी बिल्डरचा ॲक्सेस देते. तुम्हाला मदत जर हवी असेल तर तुम्ही मार्केट अवर्सच्या दरम्यान त्यांच्या एजंटशी थेट संपर्क करू शकता किंवा कॉलबॅकची रिक्वेस्ट प्लेस करू शकता. तुम्ही बिगिनर असा किंवा अनुभवी, BlinkX हा एक सोयीस्कर आणि फीचर रिच असा प्लॅटफॉर्म आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे, ती नक्की ट्राय करा. आपल्या मूळ विषयावर आता परत येऊयात. भारतातील टेलिफोन, ब्रॉडबँड सेवा आणि डिजिटल सेवा पुरवणारी सर्वात मोठी कंपनी रिलायन्स जिओच्या I P ओची आता सगळ्यांना प्रतीक्षा होतीच. मुकेश अंबानी यांनी रिलायन्स इंडस्ट्रीजच्या दोन हजार एकोणीसच्या एजीएम मध्ये त्याची घोषणा केली होती की पुढील पाच वर्षामध्ये त्यांची टेलिकॉम कंपनी जिओ आणि रिटेल म्हणजेच रिलायन्स रिटेल शेअर मार्केटमध्ये लिस्ट करण्याचा त्यांचा विचार आहे. हा I P O दोन प्रकारे येऊ शकतो. C N B C T V एटीनच्या रिपोर्टनुसार रिलायन्स जिओचा I P O दोन प्रकारे येऊ शकतो. यामध्ये पहिल्या पद्धतीनुसार स्पिन ऑफद्वारे रिलायन्स जिओला रिलायन्स इंडस्ट्रीज पासून वेगळं केलं जाऊ शकेल आणि त्यानंतर प्राइस डिस्कव्हरी सिस्टीमच्या माध्यमातून शेअर मार्केटमध्ये त्यांना लिस्टिंग केलं जाईल. दुसरी पद्धत म्हणजे संपूर्ण I P O हा ऑफर फॉर सेल असू शकतो. यामध्ये मायनॉरिटी शेअर होल्डर्स जे आहेत ते स्वतःचे स्टेक्स रिलायन्स जिओला पुन्हा विकू शकतात. रिलायन्स जिओच्या I P O बरोबरच रिलायन्स रिटेल व्हेंचर्स लिमिटेड यांचा देखील I P O येईल अशी अपेक्षा होती. मात्र रिलायन्स रिटेलचा I P O सध्या तरी जिओ बरोबर येणार नाही, तर तो कदाचित त्याच्या पुढच्या वर्षी येण्याची शक्यता आहे. रिलायन्स रिटेलच्या I P O बद्दल अनेकांना प्रश्न देखील पडला की रिटेल बिझनेसच्या I P O साठी इतका वेळ का लागतोय, तर त्यामागचं कारण म्हणजे रिलायन्स रिटेल सध्या काही ऑपरेशनल चॅलेंजेस फेस करतंय, ते सॉल्व्ह करण्यावर त्यांचं सध्या लक्ष आहे. ते झालं की मग आम्ही I P O आणू असं त्यांचं म्हणणं आहे. आता जिओचा I P O जो येतोय त्याचा गुंतवणूकदारांना फायदा होईल का ते बघूया. आपल्याला हे लक्षात घ्यायला लागेल की मुकेश अंबानी यांच्या नेतृत्वामध्ये रिलायन्स इंडस्ट्रीजने टेलिकॉम, डिजिटल आणि रिटेल सेक्टरमध्ये मोठी वाढ केलेली आहे. गेल्या काही वर्षामध्ये या क्षेत्रात कंपनीने तब्बल पंचवीस अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केलेली आहे. रिलायन्स रिटेलचा प्रॉफिट सातत्याने वाढतोय, याचा अर्थ असा होतोय की I P O जर आला तर त्याचा सगळ्यात जास्त फायदा इन्व्हेस्टर्सला होईल. दुसरीकडे रिलायन्स जिओच्या I P ओची घोषणा दोन हजार पंचवीस मध्ये होऊ शकते असं शेअर मार्केटमधल्या तज्ज्ञांचं मत आहे. जिओची आर्थिक स्थिती जी आहे ती जर पाहिली तर त्यांचा नेट प्रॉफिट मागील वर्षाच्या तुलनेमध्ये तेवीस पॉईंट चार टक्क्यांनी वाढला. यामागचं कारण जिओने त्यांच्या टॅरिफ प्लॅन्समध्ये केलेली वाढ आहे आणि कंपनीचं त्यामुळे वाढलेलं उत्पन्न आहे. जिओचा ॲव्हरेज रेव्हेन्यू पर कस्टमर जो आहे तो सुद्धा वाढलाय, म्हणजे कंपनीच्या सेवांचा वापर करणारे कस्टमर्स जे आहेत ते अधिक रक्कम खर्च करत आहेत, ज्यामुळे कंपनीला आर्थिकदृष्ट्या मोठा फायदा होतोय. रिलायन्स इंडस्ट्रीज आपल्या सगळ्या व्यवसायांमध्ये नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करताना दिसते, त्यामुळे कंपनीच्या सर्व्हिसेसची गुणवत्ता जी आहे ती सुधारताना दिसते. थर्ड पार्टीवर त्यांची जी डिपेंडन्सी होती ती आता कमी होताना दिसते. मुकेश अंबानी म्हणाले होते की आम्ही रिलायन्सच्या सगळ्या व्यवसायांसाठी ए आय वर आधारित डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलेलं आहे. याबरोबरच कंपनीने software stack, end to end workflow, real time dashboard देखील बनवलेले आहे. त्यांचा असा दावा आहे की टेक्नॉलॉजीचा वाढता वापर कंपनीला भविष्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरील टॉप थर्टी कंपन्यांमध्ये स्थान मिळवून देऊ शकतो. रिलायन्स इंडस्ट्रीजचा प्लॅन जर बघितला तो अतिशय स्पष्ट आहे, तो म्हणजे संपूर्ण डिजिटल आणि रिटेल मार्केटवर नियंत्रण ठेवणं. यासाठी कंपनीने मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट केली असून भविष्यामध्ये या आयपीओच्या माध्यमातून ती आणखी मोठा फंड उभारण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे रिलायन्स इंडस्ट्रीजकडे जिओचे सदुसष्ट टक्के स्टेक आहे. जिओच्या लिस्टिंगच्या वेळी काही प्रमुख इन्व्हेस्टर जसे के के आर, सिल्वर लेक, सौदी अरेबियाचा पब्लिक इन्व्हेस्टमेंट फंड त्यांचा स्टेक विकण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुकेश अंबानी कधी एकदा जिओच्या आयपीओची घोषणा करतील याची आता गुंतवणूकदार आतुरतेनं वाट पाहत आहेत. बाकी तुम्ही कोणत्या आयपीओची वाट पाहत आहात ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा. हा व्हिडिओ आम्ही केवळ माहिती देण्याच्या उद्देशाने बनवलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कोणत्याही स्टॉकमध्ये जर गुंतवणूक करणार असाल किंवा आयपीओला तुम्ही अप्लाय करणार असाल तर आधी त्याचा व्यवस्थित अभ्यास करा, अनालिसिस करा आणि मगच निर्णय घ्या. मार्केटमधील लेटेस्ट अपडेटसाठी आत्ताच Paisapaniला सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबूयात. पाहत रहा Paisa Pani.